नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे माणसाचं खरं मोठेपण. एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या मुलासोबत राहत होता. तो फार मेहनती होता, पण त्याला फारशा संपत्तीची आस नव्हती. त्याचा मुलगा मात्र नेहमीच पैशाबद्दल बोलत असे आणि मोठ्या श्रीमंतीची स्वप्न पाहत असे. एकदा शेतकरी आपल्या मुलाला म्हणाला, माझ्यासोबत जंगलामध्ये चल, तुला काहीतरी दाखवायचं आहे. मुलगा लगेच तयार झाला. जंगलात पोहोचल्यानंतर वडिलांनी एका मोठ्या झाडाकडे बोट दाखवत विचारलं, हे झाड बघ, तुला काय दिसत आहे? मुलगा म्हणाला, हे झाड खूप मोठं आहे आणि याच्या फांद्यावर खूप पक्षी आहेत. वडील हसून म्हणाले, हे झाड जेवढं मोठं दिसत आहे त्याहून जास्त खोल याची मुळे आहेत. मुळे मजबूत असल्यामुळेच हे झाड वादळातही उभं राहू शकतं. मुलाला हे ऐकून आश्चर्य वाटलं. वडील पुढे म्हणाले, आपल्या आयुष्यातही मुळे महत्त्वाची आहेत. ती म्हणजे प्रामाणिकपणा, संयम, मेहनत आणि साधेपणा. जर तुझ्या मुळांना आधार असेल तर तू खूप मोठं होशील. मुलाने हे ऐकलं आणि विचार केला, श्रीमंती मिळवण्यापेक्षा मी चांगल्या गुणांवर काम केले पाहिजे. त्या दिवसापासून मुलाने वडिलांचा सल्ला ऐकून आपले गुण आणि मेहनतीला महत्त्व दिले. काही वर्षांनी तो खूप यशस्वी झाला, पण त्याचा साधा आणि प्रामाणिक स्वभाव मात्र तसाच राहिला. तात्पर्य, माणसाचं खरे मोठेपण त्याच्या बाहेरून दिसणाऱ्या यशात नाही, तर त्याच्या चांगल्या स्वभावात आणि मूलभूत गुणांमध्ये असतं. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.